नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा रवी vlogमध्ये स्वागत आहे तुमचं. मी चाललो आहे सकाळी सकाळी जंगल सफारीला, जंगलात ambe आणायला आणि आवळा आणायला चाललो आहे. सकाळचे 6 वाजलेत, 6 वाजता चाललो आहे आम्ही वरती, पूर्ण चाललो आहे सड्यावरती. सोबत मनीष आहे आणि रोहित आहे. अर्धा तास लागतो वरती जायला. तर बघूया चला काय काय भेटतं, आंबे भेटतात की नाही, आवळा आणि करवंद. रानात जाताना सोबत काठी, पाण्याची बॉटल सोबत ठेवायची, कारण की पाणी भेटत नाही प्यायला. ती सकाळ बघा एकदम शांत, फक्त पक्ष्यांचा आवाज, सूर्यदेव वरती आलेत. छान वाटतं गावी. हल्ली नाही जास्त लोक पण नाहीत गावी. आता राहिली ती शेवटची पिढी, तर ती पिढी गेल्याच्या नंतर गावी काही गाव पण राहणार नाही आहे. सगळे मुंबईवरून येणारे सणासाठी 4 दिवस पुन्हा निघून जाणार. गावच्या गावा ओसाड पडत चाललं सगळीकडे. आराम करून झालेला आहे. आता आम्ही चाललो पुढे जंगल सफारीला. एरिया बघा मस्त, एकदम प्लेन एरिया, लांब लांब पर्यंत.
हे बघा, हा परिसर आहे पूर्ण, खूप मोठा आहे. इकडे सरळ सरळ गेलो ना की इंटरनॅशनल लेवलचं स्टेडियम आहे वाघव्यामध्ये. आवळं झालेत का? चला एक एक आयटम कलेक्ट करत जाऊया. ranmeva, एक एक ranmeva कलेक्ट करत जाऊया आपण.
झाड सगळं आपण
<laughs> याच्यावरती काय नाही वाटतं.
करवंद.
पिकलेत? पिकलेत का? हे बघा, ही डोंगराची काली मैना आता कुठे काली व्हायला लागले. गोड आहे का पण? करवंद नंतर घेऊया शेवटी. भरले नुसते यार. बघा कोकणचा ranmeva म्हणा, शॉर्ट पण बनव. अरे एवढे भरले. हे बघा मित्रांनो, तुम्हाला जर आवडं पाहिजे असतील तर नक्कीच ऑर्डर द्या आम्हाला, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू आम्ही नक्की. कोकणचा ranmeva आहे ना कोकणात संपत्ती. भरले नुसते यार, सगळे काढा, सब लेके जाएगा मैं. मस्त भावानो, कोणाला पाहिजे असतील तर नक्की सांगा. हे बघा, मला एक काढायला घ्या पटापट.
निघालात कामावरती, कामावरती काम झालं माहिती आलो.
चला काढायला सुरुवात करूया मित्रांनो. आणि भावानी सुरुवात केली आपल्या.
काय बोलणार
बॉटल काढ त्याच्यात.
आवडा पूर्ण आवडा एवढी झाली आहे.
हे आंबा हा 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 हा. ranmeva, ranmeva, कोकणातला ranmeva बघा.
एक जाडी आहे ना ती पुढे लागली. हीच जाडी आहे, ती बारीक आहे ना, ही अजून तिकडे पुढे.
ही अजून माझ्या जाडी व्हायची बाकी आहेत ना अजून?
नाही झाली ते.
झाले तयार आहेत.
आवला आंबट नाही काय, गोड असतात.
हे मिठात टाकायचे आता आवला घेऊन जाऊन मस्त पैकी.
अरे इथे खाली आहे. मोठं नाही पैसे वाटतं नाही.
थांब, हातात पकडून टाक, प्रॉपर काढ, AI मध्ये काढ.
इकडे सगळा दिसतोय.
फोटोशूट.
खाली होते ना.
हे बघा किती काढले बघा मित्रांनो. <coughs> एवढे भेटलेत, अजून एक पोता भरून भेटेल एवढे वरती आहेत.
हे बघ
हे बघा
वरती लय लागलं.
खूप लागलेत. Order accept here.
हे ऑर्डर नाही आहे.
कोणाला पाहिजे असेल तर नक्की सांगा आणि घेऊन जा.
आणि घेऊन जा.
<laughs> आम्ही जागा दाखवायला घेऊन येऊ शकतो फक्त. आवलं काढून झालेत मित्रांनो. हे बघा आवलीचे झाड बघा पूर्ण भरून गेलंय, वरपासून खालपर्यंत पूर्ण भरलं आहे. आम्ही एक पिशवी काढली बस झाले, कारण की उगाच काढून घेऊन जाऊन वेस्टेज टाकण्यापेक्षा जेवढे लागतात तेवढे घेऊन जायचं, खायचे,
लागल्यास परत यायचं.
लागल्यास परत येऊ, ते काही संपणार नाही आहे.
आता आवलं नको ना ambe.
काही गावी कोण माणसंच नाही नेणारे, पण कोण नाही आहेत. काही ती संपत्ती आहे आपल्या गाव लोकांची.
वरती कोण नाही जास्त.
अरे एवढ्या वरती कोण येणार आहे? पहिल्याची लोकं चालायची एवढी, आताची लोकं नाही चालत कोण. आताच्या लोकांना कसं जागेवरती पाहिजे सर्व, आयता पाहिजे आणि नुसता विकत पैसे टाकले की वस्तू पाहिजे, पण रानात फिरायला नको.
ऐका ऐका
तशी ती आताची पिढी आहे.
काय देखो
हो इथे पण आहे, इथे 2-3 आहेत. <laughs>
काढणार. गोल गोल आहे.
काय आहे?
गोल गोल
गोड गोड आहे, गोड गोड आहे, <laughs> गोड गोड आहे की गोड गोड आहे?
गोल गोल. आंबट आहे.
हो किती
ambe काढायचे. तो आंबा खाली आहे
छान. हे बघ कसा आंबा लागला.
ना, खाली आहे ना?
हो ये ते बघा त्या साईडला समुद्र आहे.
खाली बघूया.
हरनाई बीच, अंजरला, केलशी, मुरुड हे सर्व बीच इकडे खाली उतरल्यानंतर आहेत.
वाकून ये.
हे लाल लाल झालेत रे मस्त.
डोक्यावर घेशील.
कच्चा पडला.
डोक्यात पाचशे माझ्या.
आंबा मस्त आहे.
कुठं आहे ती?
ती बघ वरती, ही बघ, ही बघ. दिसली का?
आवाज.
हे ही पडली बघ.
हे दुसरी पाडली बघ.
दुसरी पडली.
भरलाय रे मस्त आहे की. <laughs> पडली पडली.
पकडली कॅच.
दाखव.
हे बघ,
लाल लाल हा रे.
पण आंबट आहेत ते.
बघ खाऊन गोड झाली असेल.
खाऊन बघतो मी.
बघ.
नको, लय आंबट लागतात.
ही ही आहे कच्ची आहे.
<laughs> आंबट आहे,
याची नेला नसते आपण
आंबट आहेत.
टाकून दे.
नंतर. गोड असते तर.
चला पुढचे आंबे, मोठा आंबे बघूया जरा.
मोठा आंबा मोठा
पिकले का आंबे त्याचे?
हे बघा भरलेला एकदम आंबा. आता ह्या आंब्यावरचे आपल्याला आंबे काढायचे आहेत मस्त की घरी न्यायला.
नाही, असू दे, बोलू दे.
लाल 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 झालेत बघा, मस्त रे. अरे कोकणचा ranmeva एक नंबर. तुमच्याकडे लागलेत का मित्रांनो आंबे? हे बघा आमच्याकडे किती लागलेत सड्यावरती. लाईटीचं तोरण वाटतं. सगळे पिकायला आले, आता 15 दिवसांनी पिकून जाणार.
मग
कोणत्या आंब्यावरचे काढायचे आहेत रे? चला हे बघा ह्या आंब्यावरचे आंबे काढायचे आहेत आपल्याला आता. बिटकी आहे का?
ह्यालाच शोधत होती किती वेळ.
हा हा, गोड आहे हा.
कच्चा आहे.
चला आंबे काढायला सुरुवात करूया. असं आहे की
ठीक पडेल खांडकावरती.
ह्याला काय किती पुढं असतील वाटतं. मला सोड.
ब्लड कलर.
मग दुसरा एक हे बघा.
चला जमावती.
जमा, चला पटापट काढाय आंबे काढूया. टोल्यात उड्याला
अंगावरती पण उडू नका.
उडवू नका, खाजे
पण चालला आंबा.
हे लाख्या अडकलाच काट्यात.
तर तिकडे जायचं.
लांबून काढायचे थोडं. डोळ्यात उडवशी झाल्या माझ्या.
तर इकडे
चल इकडे ह्या साईडचे का
साईडला अंगावर ना खाली खाली.
भरचूक नो
तिकडे बघ किती आहे ना.
लगा बिगा भरचूक नो. एकाला काढा घे ना फटाफट.
Yes, absolutely right.
Perfect perfect shot आहे या.
काय
वरती वरती आहेत.
अंगावर पाडू नको, फुटताय.
बारीक आहे. वरती काय चले
थांब थांब थांब, अंगावर पाडतो सगळ्या. थांब थांब
साल्या ए साल्या.
काय नको काय.
आम्ही
काय पडले
पडले
घे थांब.
अरे डोळ्यात जाईल चिकली.
काल्याने काढला नाही
काढलेलो घे तू. वरती भरलाय आणि कंजूसपणा करतोय.
हा बघ, हा बघ, दोन आंबे काढला किती
दगड आहे,
प्रकार आहे बदल ना त्याच्या एवढं उचल ना कोण.
आंबा
घ्या चला, ऊन होतंय.
झालं काय
हो
दिसेल तुला.
चला, पडलेले जमाव आणि चला.
एकदा इकडे मारतो दगड, एकदा त्या ह्याच्या मारतो.
आंबा नको होते.
ते कसं हायटीला पाहिजेत आंबे वरती.
आणि एक
मित्रांनो आंबे काढून झालेले आहेत ह्या आंब्यावरचे. आता ऊन झालंय, आता चाललो आम्ही घरी.
आता रस्ता कुठे आहे? ब्रेक घेतो काहीतरी.
गाडी पाणी पितो ना जरा, पाणी बिणी पिऊन घे रे काल्यानो.
तर वाट शोधा कुठे आहे ते. आंबे खूप काढलेले आहेत. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
कोयती कोयती कुठे आहे? कोयती आणलेले.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
जागा कुठे आहे? कुठे होते आपण?
आता वाट शोधा.